Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय Olympiad, Sainik School, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. City news, वसा जनसेवेचा. संपूर्ण महाराष्ट्रात गाजत असलेल्या जिल्हा सामान्य रुग्णालय विविध विभागातील भ्रष्टाचारात नावलौकिक झाले असून संबंधित अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार करून चल अचल संपत्ती जमा केली आहे. कोट्यावधींचा भ्रष्टाचार झालेले कुप्रसिद्ध जिल्हा सामान्य रुग्णालय एक नव्हे तर अनेक समस्येत अडकलेले आहे. आज तर चक्क नेहमी डॉक्टर, नर्सेस यांच्या वर्दळीतील ओपीडीत शौचालयाचं घाण पाणी शिरलं होतं. येणाऱ्या जाणाऱ्या रुग्णांना, त्यांच्या नातेवाईकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागला. नाकाला रुमाल बांधून मार्ग काढावा लागला. जिल्हा सामान्य रुग्णालयाचे अनेक दुखणे आहे. जिल्हा शल्य चिकित्सक म्हणा की डॉक्टर किंवा काही कर्मचारी रुग्णसेवेत तत्पर दिसून येत नाही. साफसफाई कर्मचाऱ्यांना साफसफाईचे पूर्ण साहित्य मिळत नसल्याचीही माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. भांडार विभाग आणि तेथील अधिकारी यांची शासकीय कामकाजाची वेळ कोणती आणि किती येथील कर्मचाऱ्यांना कळणंही गरजेचं असून त्या अतिमहत्वाच्या आणि जबाबदारीचा विभाग सध्या तरी रामभरोसे सुरू असल्याची चर्चा रुग्णालय परिसरात सुरू आहे. कंत्राटी कर्मचारी शासकीय गोपनीय डाटा युजर I D हाताळत असल्याची गंभीर बाब समोर आली असून कोणाची नियुक्ती कोणत्या विभागात फक्त कागदोपत्रीच दिसून येते. शासनाचा हजारो रुपये पगार घेणाऱ्या शासकीय आणि खासगी कर्मचाऱ्यांना ज्या विभागात नियुक्तीपत्र दिले तो ठिकाण सोडून ते भलत्याच ठिकाणी गोपनीय कामकाजात ढवळाढवळ करत असतानाचे चित्र दिसून येत आहे. जिल्ह्याचं ठिकाण असलेल्या जिल्हा रुग्णालयात जिल्हाभरातून गोरगरीब उपचारासाठी येतात, परंतु पाहिजे तशी रुग्णसेवा त्यांना मिळत नसल्याचे बोललं जात आहे. कोण्याही अधिकाऱ्याचे प्र- अधिकाराप्रमाणे स्वतःच्या विभागात नियंत्रण नाही. मदतनीस जिल्हा शल्यचिकित्सक ते उपसंचालक कार्यालय अकोलापर्यंत कामकाज आपल्या पद्धतीनं पाहतो. गाजत असलेल्या जिल्हा रुग्णालय करोडो रुपये भ्रष्टाचार प्रकरणात शासकीय अधिकारी आणि निमशासकीय कर्मचाऱ्यांची झालेली चौकशीत चौकशी करणं गरजेचं नव्हतं का? करोडो रुपये भ्रष्टाचार प्रकरणात निलंबित भांडारपाल प्रकाश बोते यांच्या काळापासून रुजू असलेले मदतनीस आजही कंत्राटी म्हणून ज्या विभागाचे पत्र दिले तो विभाग सोडून भांडार विभागातच त्या कंत्राटी कर्मचाऱ्याला काम करण्याची गरज का, असे विविध प्रश्न उपस्थित होत आहेत.
जिल्हा शल्यचिकित्सक यांच्या कार्यक्षेत्रातील काही महत्त्वाच्या विभागातील होत असलेल्या नियमबाह्य कामकाजावर त्वरित लक्ष देणं गरजेचं असून ज्या कंत्राटी कर्मचाऱ्यांची नियुक्ती त्या विभागात आहे त्याला तिथेच नियमानुसार काम ठरलेल्या वेळात पूर्ण करून घेणं हे तेथील इन्चार्जची जबाबदारी आहे. जिल्हा सामान्य रुग्णालय करोडो रुपये साहित्य, उपकरणे आणि आता दिव्यांग अस्थिव्यंग प्रमाणपत्र आणि शासकीय नोकरीचा लाभ घेणाऱ्या भ्रष्टाचार प्रकरणाचा उलगडा पुढील प्रत्येक पोस्टमार्टम भागात. City news Buldhana. Maharaja Agrasen resort Chikhli लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.